Khyber pakhtunwaच्या जो पाकिस्तानचा ईशान्य भारता ईशान्य साईडला असलेला जो भाग आहे तिथे पाकिस्तानच्या एअरफोर्सनी जी त्यांची चीनी विमानं होती त्यांच्या मदतीने हल्ला केला आणि तिथे त्यांनी आठ बॉम्ब टाकले आणि त्यामुळे त्या भागामध्ये तीस सिव्हिलियन्स हे मारले गेले, अशा प्रकारच्या बातम्या पुढे आलेल्या आहेत. याचं आपण विश्लेषण कसं करतो? Khyber pakhtunwa हा असा पा पाकिस्तानचा प्रांत आहे की जो अफगाणिस्तानला लागलेला आहे आणि इथे पठाण राहतात किंवा पश्तून्स किंवा पख्तून राहतात आणि आपल्याला कल्पना आहे की अफगाणिस्तानमध्ये सुद्धा पठाण जे आहेत ते मेजॉरिटीमध्ये आहेत आणि या भागाची इच्छा अशी आहे की त्यांनी नंतर भा त्यांनी अफगाणिस्तानचा भाग बनावा आणि तिथे तेहरीके तालिबान पाकिस्तान नावाचा एक गट आहे की जो पख्तुनिस्तानला म्हणजे खैबर पख्तूनवाला पाकिस्तानकडून घेऊन अफगाणिस्तानमध्ये सामील करायचं याकरता त्यांचे प्रयत्न सुरू आहेत आणि ते अफगाणिस्तानमधून वेगवेगळ्या पद्धतीने पाकिस्तानवरती हल्ला करत असतात आणि काही दिवसापूर्वीच त्यांनी केलेल्या एका हल्ल्यामध्ये जवळजवळ बारा पाकिस्तानी सैनिक जे आहेत ते मारले गेलेले आहेत आणि त्याचा बदली घेण्याकरता पाकिस्तानच्या हवाई दलाने हल्ला केला आणि या हल्ल्यात त्यांनी फायटर जेट्स वापरली जी चीनी बनावटीची होती आणि जो डोंगराळ भाग आहे त्यांनी तिथे हल्ला केला आणि असं मानलं जातं की पाकिस्तानी एअरफोर्सला असं वाटत होतं की तिथे तेहरीके तालिबान पाकिस्ताननी खैबर पख्तूनवाच्या आत स्वतःचा एक बेस बनवला होता आणि त्या बेसमधून ते पाकिस्तानी सैन्यावरती हल्ला करत होते, म्हणून पाकिस्तानी स सैन्याने एअरफोर्सच्या मदतीने तिथे हल्ला केला. लक्षात असावं की जर तिथे तेहरीके तालिबान पाकिस्तानचे लोक तिथे होते तर त्यांनी सैन्याचा वापर का नाही केला, त्यांनी इन्फंट्री म्हणजे पायदळाचा वापर का नाही केला? पाकिस्तानी सैन्य खैबर पख्तूनवामध्ये असा पुष्कळसा भाग आहे, खास तर जो लागलेला आहे अफगाणिस्तानच्या सीमेला, तिथे जाण्याकरता घाबरतं आणि त्यांची हिंमत नसल्यामुळे ते आकाशातून अमेरिकन पद्धतीने मिसाईल्स म्हणजे क्षेपणास्त्राचा हल्ला करतात, ज्यामुळे कोलॅटरल डॅमेज म्हणजे आजूबाजूच्या सिव्हिलन्सना लागणं हे मोठ्या प्रमाणामध्ये होतं आणि याचा निषेध जो आहे तो खैबर पख्तूनवाच्या लोकांनी तर केलेलाच आहे, तिथल्या राजकीय नेतृत्वाने केला आहे आणि आपल्याला माहिती असेल की इम्रान खान जे पाकिस्तानचे पंतप्रधान सध्या जेलमध्ये आहेत त्यांनी पण याचा निषेध केला आहे. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे पाकिस्तानची अंतर्गत सुरक्षेची आव्हानं भयंकर वाढलेली आहे आणि त्यांना कसं कंट्रोल करायचं याच्यावरती पाकिस्तानी सैन्याकडे फारसं उत्तर नाही आणि याच्यामुळे पाकिस्तानला आता थ्री फ्रंट युद्धाला तोंड द्यावं लागतं आहे. एकतर अफगाणिस्तान पाकिस्तान सीमेचं रक्षण करणं, तिथे जे हल्ले होतात तेहरीक तालिबान पाकिस्तानकडून त्याला तोंड देणं आणि याच वेळेला बलुचिस्तानमध्ये सुद्धा बलुची लिबरेशन आर्मी जी आहे ती पाकिस्तानी सैन्यावरती हल्ले करते आहे. तर असं मानलं जातं की जवळजवळ पन्नास टक्के पाकिस्तानी सैन्य आज दहशतवादी विरोधी अभियानामध्ये गुंतलेलं आहे, Khyber pakhtunwa असो की बलुचिस्तानमध्ये असो. परंतु ज्या प्रकारे ते काम करतायत, ज्या प्रकारे ते मोठी शस्त्र वापरतायत, ज्या प्रकारे ते बॉम्बिंग करतायत, तर त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तिथे असलेल्या तेहरीक तालिबान पाकिस्तानच्या स्वतंत्रता योद्ध्यांची किंवा दहशतवाद्यांची संख्या ही कमी व्हायच्याऐवजी ही वाढणार आहे. थोडक्यात पाकिस्तानची अंतर्गत सुरक्षेची जी परिस्थिती आहे ही अत्यंत गंभीर झालेली आहे.